भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो। भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो। आजच्या आपल्या मराठी प्रकोष्ठच्या या संमेलनामध्ये मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, नुकतंच आपल्याला मार्गदर्शन करून पुढे गेलेले श्री रमेश पोखरियालजी, आपल्या नवी दिल्लीच्या अतिशय लोकप्रिय खासदार आणि आमच्या लहान भगिनी बासुरी स्वराजजी, आपले माजी राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराडजी, भाजपचे राष्ट्रीय महामंत्री आणि ज्येष्ठ नेते आणि करोलबागचे उमेदवार दुष्यंत गौतमजी, सन्माननीय अशोक ठाकूरजी, महेंद्र लड्डाजी, नितीन सरदारेजी, वैभव डांगेजी, आशिष मिश्राजी, शहजाद पुनावालाजी, या ठिकाणी उपस्थित विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की दिल्लीमधल्या मराठी जनांशी संवाद करण्याची संधी मराठी प्रकोष्ठनी मला दिली. मी मराठी प्रकोष्ठचे अतिशय मनापासून आभार मानतो. वैभव डांगेजींनी काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या, ज्या अतिशय योग्य आणि रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी निश्चितपणे वैभवजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या तमाम मराठी जनांना आश्वस्त करू इच्छितो. मग तो आमच्या गलाई कामगारांचा विषय असो, आमच्या शाळांचा विषय असो, किंवा आमच्या विविध संस्थांना मदत करण्याचा विषय असो, किंवा आपल्या महाराष्ट्र सदनाला एक प्रकारे दिल्लीतल्या मराठी जनांचं माहेर म्हणून त्या ठिकाणी व्यवस्था उभी राहावी अशा प्रकारची अपेक्षा असो, या सगळ्या अपेक्षा अतिशय रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या प्रत्येक बाबतीत मी स्वतः लक्ष घालेन आणि आपले मंत्री खासदार सगळे आहेत यांच्या मदतीनं ही सगळी व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करू, जेणेकरून आपल्या माय मराठीचं संवर्धन जे लोक दिल्लीमध्ये करतायत, आपल्या मराठी संस्कृतीला या ठिकाणी केवळ जिवंतच ठेवत नाहीत तर ती जनाजनापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करतायत त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे आणि निश्चितपणे आम्ही ते पूर्ण करू हा विश्वास या निमित्ताने मी देतो. खरं म्हणजे दिल्लीच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत आणि जेव्हा जेव्हा दिल्ली संकटात असते त्या त्यावेळी मराठी माणूस हा दिल्लीच्या मदतीला येत असतो.
आपल्याला माहिती आहे, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आणि म्हणून आज ज्यावेळी दिल्लीमध्ये एक कुशासन आपल्याला पाहायला मिळत आहे, एक भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार यांनी भरलेलं शासन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ज्यावेळी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी बदलाचा नारा दिलाय, बदलाचा, आता परिवर्तनाचा नारा दिलेला आहे, आपदा नहीं सहेंगे हा नारा दिलेला आहे, त्यावेळी माननीय मोदीजींच्या नाऱ्याला पहिला प्रतिसाद जर कोणी देईल तो माझा मराठी माणूस देईल, हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. मी नुकतंच पानिपतला जाऊन आलो आणि आपल्याला पानिपतचा इतिहास माहिती आहे की पानिपतची लढाई याकरता झाली होती की अहमदशाह अब्दाली ज्यावेळेस भारतावर चालून आला होता आणि भारतावर चालून आल्यानंतर अहमदशाह अब्दालीने ज्यावेळेस दिल्लीवर राज्य करण्याचा मनसुबा तयार केला, त्यावेळी दिल्लीच्या तेव्हाच्या मुघल साम्राज्याने मराठ्यांना पत्र लिहून मदत मागितली आणि सांगितलं, दिल्ली वाचवण्याकरता तुम्ही या ठिकाणी या. आणि दिल्ली वाचवण्याकरता मराठे त्या काळामध्ये या ठिकाणी आले होते. आणि ज्यावेळी मराठ्यांची फौज ही अहमदशाह अब्दालीने बघितली, त्यावेळी अहमदशाह अब्दालीने पहिल्यांदा तहाचा लखोटा पाठवला आणि सांगितलं की सिंध, पंजाब आणि मुलतान हे तीन माझ्या अफगाणिस्तानचे किंवा माझ्या राज्याचे भाग आहे असं जर तुम्ही मान्य केलं तर उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे असं मी मान्य करून या ठिकाणून जाईल, अशा प्रकारचा तहाचा लखोटा त्यांनी पाठवला होता. पण मराठे कधीही स्वतःचा विचार करणारे नव्हते. छत्रपती शिवरायांनी मराठी माणसाला वैश्विक विचार करायला शिकवलं होतं. त्यामुळे मराठ्यांनी त्यांना सांगितलं की अटकेपर्यंत राज्य हे हिंदवी स्वराज्य आहे, त्यामुळे काही झालं तरी मुलतान, पंजाब आणि सिंध तुला देणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी पानिपतची लढाई मराठे लढले. पानिपतच्या लढाईमध्ये जरी पराभव झाला तरी 10 वर्षामध्ये पुन्हा एकदा महादजी शिंदेच्या नेतृत्वात दिल्ली जिंकण्याचं काम हे मराठ्यांनी करून दाखवलं. हा इतिहास मराठ्यांचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज पुन्हा एकदा ज्यावेळी ही दिल्ली तिथल्या कुशासनामुळे, कुप्रशासनामुळे संकटामध्ये आहे, ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे विकसित भारत तयार करतायत आणि विकसित भारतामध्ये भारताची राजधानी जर अविकसित राहिली, भारताची राजधानी ही जर झुग्गी झोपडीने भरलेली राहिली, भारताची राजधानी ही जर प्रदूषित राहिली आणि ज्या आमच्या पवित्र नद्या आहेत त्यातली आमची यमुनाजी ही अशीच प्रदूषित राहिली तर विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर दिल्लीचं सरकारही मोदीजींच्या हातीच आपल्याला द्यावं लागेल. ते मोदीजींच्या हाती गेलं तर निश्चितपणे हे परिवर्तन होताना आपल्याला दिसेल. आज आपण पाहतोय गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली होती, खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं जे सरकार आपल्याला पाहायला मिळालं. खरं म्हणजे मी तर नेहमी असं म्हणतो की ऑलिम्पिकमध्ये एक स्पर्धा खोटं बोलण्याची आणि एक स्पर्धा भ्रष्टाचाराची ठेवली, दोन्ही पदकं हे दिल्लीच्या आपच्या सरकारला आणि आपच्या नेत्यांना जातील. अशा प्रकारे बेमालूमपणे खोटं बोलायचं आणि भ्रष्टाचार करायचा हे काम या ठिकाणी सातत्याने झालेलं आपण बघितलं. आपल्याला कल्पना आहे, मी तर महाराष्ट्रातून आलो आणि महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारेंना भेटून आलो. आणि मी म्हणत नाही, अण्णा हजारेंनी सांगितलं की देशामध्ये सगळ्यात बेईमान जर कोणी असेल अरविंद केजरीवाल आहे. हे अण्णा हजारेंनी सांगितलंय. आणि म्हणून आता हे बेईमान सरकार, हे घोटाळेबाज सरकार, ज्यांनी दारूचा घोटाळा केला, ज्यांनी पाण्याचा घोटाळा केला, ज्यांनी पॅनिक बटनचा घोटाळा केला, ज्यांनी घराचा घोटाळा केला, जे लोक म्हणत होते झोपडी में रहूंगा, ते महाल बांधून महालांमध्ये राहायला गेले आणि त्यांच्या महालामधले पडदे देखील म्हणजे एखाद्या श्रीमंताला लाजवतील अशा प्रकारचे पडदे ज्यांनी महालामध्ये लावले, आता त्यांचा खरा चेहरा आपल्या समोर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे ना, कैसे कैसे घर बसा लेते हैं लोग, एक चेहरे पर कई चेहरे लगा लेते हैं लोग. अशा प्रकारचे चेहरे ज्यांनी लावलेले आहेत, आता त्यांचा बुरखा फाडण्याची वेळ ही निश्चितपणे आलेली आहे. आणि मला विश्वास आहे या बुरखा फाडण्यामध्ये माझा मराठी माणूस हा कुठेच मागे राहणार नाही, किंबहुना तोच समोर जाऊन हा बुरखा फाडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आज आपण पाहतोय जे काही दिल्लीचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे, या दिल्लीमध्ये जर आपल्या देशाच्या केंद्रातल्या मोदीजींच्या सरकारने हे वेगवेगळे एक्सप्रेसवे तयार केले नसते, रिंग रोड तयार केले नसते, इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं नसतं, मेट्रो तयार केली नसती, दिल्लीकरांनो तुम्हाला श्वास घ्यायला देखील हवा उरली नसती. आज जगातल्या देशातलं सगळ्यात प्रदूषित शहर आहे, तरी तुम्ही थोडं का होईना श्वास घेऊ शकताय. पण हे जर मोदीजींच्या सरकारने केलं नसतं, आज कदाचित आमचे दिल्लीकर हे अतिशय थोडं थोडं रोज मरतायत, कारण इतकं प्रदूषण आपल्या नाकामध्ये श्वासामध्ये घेतायत, त्यामुळे तुमचं आयुष्य रोज थोडं थोडं कमी होत आहे. पण मोदीजींचं सरकार नसतं तर ते कदाचित अधिक वेगानं कमी झालं असतं. म्हणून आता आपलं आयुष्य वाढवून घेण्याकरता आपल्याला या ठिकाणी मोदीजींचंच सरकार आणावं लागेल. आपल्याला कल्पना आहे, एकीकडे कुंभ चालू आहे, त्या ठिकाणी गंगा नदी अविरल वाहते आहे, गंगा नदी निर्मल वाहते आहे, कोटी कोटी लोक स्नान करतायत, तरी ती अविरल आहे, तरी ती निर्मल आहे. अशाच प्रकारची अविरल आणि निर्मल यमुनाजी ही देण्याचं आश्वासन केजरीवालांनी दिलं होतं. आणि केजरीवाल काय म्हणाले होते, जर मी या ठिकाणी यमुनाजी साफ करून माझ्या मंत्रिमंडळासहित त्याच्यामध्ये डुबकी लावली नाही तर मी वोट मागायला येणार नाही. आता केजरीवालजी, यमुना जी तो साफ नहीं हुई, अब आप चुल्लू भर पानी में डुबकी मारो और लोगों को अलविदा कहो, क्योंकि दिल्ली तुमको अलविदा कहने वाली है. आता दिल्ली तुम्हाला टाटा आणि बाय बाय म्हणायला निघालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, आज ज्यावेळी आपला देश जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाला, ज्यावेळी आपला देश आता जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होतोय, त्यावेळी देशाचं हृदय असलेली दिल्ली ही देखील तशाच प्रकारची या देशाला साजेशी अशा प्रकारची राजधानी झाली पाहिजे. इथल्या गरीबाला घर मिळालं पाहिजे, इथल्या ज्या अनऑथराईज कॉलनी आहेत त्याचं नियमितीकरण झालं पाहिजे, त्याच्यामध्ये सीवर लाईन, पाण्याची लाईन गेली पाहिजे, इथल्या सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, इथलं प्रदूषण कमी झालं पाहिजे. या दृष्टीनं जे काही आज आराखडे आपल्या सरकारने आखलेले आहेत ते पूर्ण करायचे असतील, शेवटी मोदीजींनी कितीही आराखडे आखले तरी देखील जोपर्यंत आपचं सरकार त्याच्यामध्ये स्पोक टाकताय तोपर्यंत हे आराखडे पूर्ण होऊ शकणार नाही. मी महाराष्ट्रातनं येतो, आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, 5 वर्ष 2014 ते 19 आणि आता 2.5 वर्ष देशात आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार होतं. महाराष्ट्रामध्ये वेगानं परिवर्तन आपण घडवून दाखवलं. आज मुंबईमध्ये लोक येतात, मुंबईचा कोस्टल रोड पाहतात, आज मुंबईची मेट्रो पाहतात, मुंबईचा अटल सेतू पाहतात, नवीन एअरपोर्ट पाहतात. त्यावेळी ते आश्चर्यचकित होतात की 25-25, 40-40 वर्ष जे होऊ शकलं नाही ते 5 वर्षात तुम्ही कसं घडवलं. ते आम्ही याकरता घडवलं क्योंकि हमारे पास मोदी है, क्योंकि हमारे पीछे मोदी जी थे, त्यामुळे आम्ही ते करू शकलो. आणि म्हणून डबल इंजिनचं सरकार काय परिवर्तन घडवू शकतं हे बघायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये आपण ते दाखवू शकतो. तसंच डबल इंजिनचं सरकार हे जर दिल्लीमध्ये आलं तर दिल्लीचं चित्र बदललेलं दिसेल. 5 वर्षामध्ये यमुनाजी देखील आपल्याला निर्मल वाहताना दिसतील आणि अविरल वाहताना दिसतील, अशा प्रकारचं काम या ठिकाणी होईल. मोदीजींनी तर 5 वर्षामध्ये 2018 साली मोदीजींनी घोषित केलं हर घर जल. देशामध्ये 6 लाख गावं आहेत, देशातल्या 6 लाख गावांमध्ये मोदीजींनी 2018 सालापर्यंत 3 कोटी घरांमध्ये केवळ शुद्ध पिण्याचं पाणी नळाने जायचं. 5 वर्षामध्ये त्याच्यामध्ये 12 कोटी अधिकचे कनेक्शन दिले, म्हणजे 4 पट अधिकचे कनेक्शन घराघरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी 6 लाख गावांपर्यंत मोदीजींनी पोहोचवलं. आणि दिल्ली सारख्या राजधानीच्या शहरामध्ये आजही आम्ही अर्ध्या दिल्लीमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नाही. दिल्लीतला निम्मा भाग हा टँकर माफियांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जर मोदीजींच्या हाती दिल्ली आली तर हर घर शुद्ध जल हे जे स्वप्न आहे हे स्वप्न देखील 5 वर्षामध्ये मोदीजी पूर्ण करून दाखवू शकतील. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलेलो आहे. वेगवेगळ्या संस्थांशी आपण संबंधित आहोत, वेगवेगळ्या उद्योगाशी आपण संबंधित आहोत. आमचे गलई कामगार तर जे आहेत ते देशभरामध्ये कुठे गेले तरी आमच्या सांगलीचे लोक मला येऊन भेटतातच आणि त्या ठिकाणी त्यांचं जे काही काम आहे ते अतिशय मला असं वाटतं त्या ठिकाणी सगळीकडे पसरलेलं आहे. त्यामुळे माझी अपेक्षा केवळ आपल्याकडनं नाही आहे, तर मराठी माणूस जिथे जातो तो तिथे एक आपला वेगळा कुणबा देखील तयार करतो, आपला एक मित्रपरिवार देखील तयार करतो.
हा जो आपला कुणबा आहे, हा जो आपला मित्र परिवार आहे, या सगळ्या मित्र परिवाराला एकत्रित करून परिवर्तनाच्या लढाईमध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मराठी माणसाने दिल्लीमध्ये हे परिवर्तन घडवून आणावं, ही विनंती मी या ठिकाणी आपल्याला करण्याकरता आलो आहे. दुष्यंत गौतमजींसारखे एक अतिशय ज्येष्ठ नेते, ज्यांना प्रदीर्घ अशा प्रकारचा राजकीय अनुभव आहे, ज्यांना संघटन माहिती आहे, ज्यांना समाज माहिती आहे, ज्यांना परिवर्तन माहिती आहे, ज्यांना विकास माहिती आहे, अशा प्रकारचे नेते आज या ठिकाणी आपल्यामध्ये आहेत. आपल्या बासुरीताई तर आहेतच, प्रवेश वर्माजी आपले त्या ठिकाणी आहेत, असे सगळे जे आपले नेते आहेत, या सगळ्या नेत्यांच्या पाठीशी आपण ताकदीनं उभं राहू आणि दिल्लीच्या परिवर्तनाचे पाईक पुन्हा एकदा मराठी माणूस होईल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मराठी प्रकोष्ठाने मला निमंत्रित केलं आणि दिल्लीतल्या मराठी माणसाशी संवाद करण्याची संधी उपलब्ध करून दिली, म्हणून मराठी प्रकोष्ठाचे मी अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.